नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, नाशिक विभागामध्ये लवकरच कुंभमेळा होणार आहे. त्या कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी अभियंता पदे तसेच विविध पदे भरण्यासाठी मेगा भरती होणार आहे लवकरच. तर किती पदे आहेत टोटल एकूण आणि कोणकोणत्या पदासाठी परीक्षा होणार आहे, सर्व याची डिटेल्सपणे मी माहिती तुम्हाला सांगणार आहे आणि एकूण किती पदे मंजूर झाले हे पण सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता लोकसत्तेची न्यूज आहे मित्रांनो, लोकसत्ता न्यूजपेपरवरती आलेली आहे. त्या ठिकाणी सांगण्यात आलेले कुंभमेळा पूर्वतयारीसाठी अभियंता पदे भरणार आहेत. अस्थापना खर्चावरील मर्यादेची अट शिथिल करण्यात आलेली आहे. ही कुठली आहे तर मित्रांनो, ही जी महापालिका आहे नाशिकची त्यांच्याविषयी सांगितलेलं आहे. त्यांचा जो खर्चाचा असतो त्यांच्यात शिथिलता आणलेली आहे त्यांच्या खर्चामध्ये त्यांनी. तर काय आहे पाहूता, शिथिलता आणलेली आहे. तर नाशिक विभागाअंतर्गत जे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी तांत्रिक मनुष्यबळ तुट तुटवडा दूर करण्यासाठी राज्य सरकारने महापालिके महानगरपालिकेच्या सरळ सेवेच्या विविध विभागातील किती एकशे चाळीस अभियंता पदे भरण्याची मान्यता दिलेली आहे. विविध विभागांमध्ये किती पदं रिकामी आहेत याचे अभियंत्याचे म्हणजेच इंजिनियरचे तर एकशे चाळीस आहेत मित्रांनो. ती पदं भरण्यासाठी मंजुरी देण्यात आली. तर कुंभमेळा नियोजन व आव्हान लक्षात घेऊन या भरतीच्या आस्थापनेच्या खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादित अट शिथिल करण्यात आली आहे. महापालिकेच्या विविध विभागातील सरळ सेवेने पदे भरण्यासाठी आस्थापना खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट शिथिल करण्याचा विषय नगरविकास नगरविकास विभागासमोर होता. तर शहर विस्तार होत असताना महापालिकेचा मूलभूत सुविधा पुरविताना मनुष्यबळ तुटवड्याला तोंड द्यावे लागत आहे त्यांना. तर त्यासाठी त्यांनी ही पदभरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, महानगरपालिकेच्या स्थापनेवर सात हजार ब्याऐंशी पदे मंजूर झालेली आहेत. किती? सात हजार ब्याऐंशी पदे आहेत. यातील तीन हजारहून अधिक पदे रिक्त आहेत. आता यामधले किती? तीन हजारहून अधिक पदे रिक्त आहेत. अस्थापना खर्चाच्या निकषामुळे भरतीला मर्यादा आल्या होत्या. जे स्थापनेच्या जे निकष होते त्यांचे, त्यामुळे त्यांना मर्यादा आल्या होत्या. त्यामुळे त्यांनी आस्थापना खर्चावरीलचे पस्तीस टक्केहून अधिक असल्याचा सरळ सेवेने म्हणजे जे आस्थापना खर्च त्यांचा किती होता, पस्तीस टक्क्यापेक्षा अधिक होता. त्यामुळे त्यांनी काय केलं होतं तर अधिक असल्यामुळे सरळ सेवा भरती भरण्यास नकार मिळाला होता. यामुळे त्यांना सरळ सेवा पदभरती भरण्यासाठी नकार मिळाला होता. या स्थितीची आगामी कुंभमेळ्याचे नियोजन व तयारीवर परिणाम होण्याची शक्यता होती. हे लक्षात घेऊन आस्थापना खर्च मर्यादित ठेवण्याच्या अटीवर अटीवर शासनाने विविध विभागातील विविध विभागातील अभियंता पदाची मान्यता दिली आहे. म्हणजेच त्यांनी काय केलं होतं, जे त्यांचा जे मर्यादा होती पस्तीस टक्क्याची, त्यांनी ती शिथिल केली. अगोदर त्यांनी त्या मर्यादा हो होत होती, ओलांडत होती, त्यामुळे त्यांनी नकार दिला होता सरळ सेवा पदभरतीला. नंतर त्यांनी अजून त्याच्यामध्ये आता कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे परत मनुष्यबळ कमी पडेल, याच्यामुळे त्यांनी परत त्यांना ते शि त्यांच्याच जो आर्थिक असतो त्यांच्यावरच क त्यांच्या टक्क्यावरच त्यांनी सरळ सरळ हे केलेलं आहे, थोडंसं शिथिलता आणलेली आहे आणि स्थापनेला मान्यता दिलेली आहे. जे पदभरतीला जी आहे ती मान्यता दिली आणि सुधारित सुधारित आकृती बंधाला मंजुरी मिळण्यासाठी महापालिकेकडून पाठपुरवठा सुरू आहे. पाठपुरावा कसा आहे? सुरू आहे. तर उपरोक्त रिक्त पदे भरताना काही अटी शर्ती घालून देण्यात आल्या आहेत. रिक्त पदे भरताना महानगरपालिकेच्या सेवा प्रवेश नियमाने निश्चित केलेली अर्हता आहे. तर त्यांनी काय निश्चित केलेली अर्हता तुम्हाला माहिती आहे, इंजिनियरचं कुठला तरी डिप्लोमा हवा असतो किंवा डिग्री हवी असती व पदभरती व पदभरतीबाबत विविध कार्यपद्धतीचा अवलंब केलेला आहे. तर मित्रांनो, त्यांनी जे सांगितलेले आहेत त्यापैकी किती साडेतीन जवळपास तीन एक हजार रिक्त पदं आहेत. तर तर ते पदं भरणार आहेत. तर त्याच्या आधी तुम्हाला जे इंजिनियर पदं म्हणले होते त्यामध्ये कोणकोणते पदं आहेत इंजिनियरचे, तर उपअभियंता स्थापत्यचे आठ आहेत, उपअभियंता यांत्रिकीचे तीन आहेत, उप उपअभियंता विद्युतचे जे आहे दोन आहेत, उपअभियंता ॲटोचा आहे तो एक आहे, सहाय्यक अभियंता वाहतूक आहे त्यांचा एक आहे, सहाय्यक अभियंता विद्युतचा आहे सात आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतचा आहे ते सात पद आहेत आणि अजून सहाय्यक अभियंता स्थापत्य म्हणून आहे ते एकवीस पद आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सेहेचाळीस आहेत, सहाय्यक विद्युत सहाय्यक अभियंता यांत्रिकी जे आहेत ते चार आहेत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी जे आहेत नऊ आहेत, कनिष्ठ अभियंता वाहतुकीचे तीन आहेत, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणून आहे ते अठ्ठावीस आहेत आणि कनिष्ठ सहाय्यक अभियंता विद्युतचे जे आहेत ते चार पद आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही भरती लवकरच याची जाहिरात येईल आणि लवकरच फॉर्म भरायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.